नमस्कार, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, छातीमध्ये ब्लाऊज कोणाला टोका आल्यासारखा वाटतो, कटोरी ब्लाऊज जेव्हा शिवतो तेव्हा फोरटक्समध्ये चपटा वाटतो, तर त्यावेळेस तुम्हाला जर प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचा असेल तर त्याचा गोलाकार फुगवा कसा यावा त्यासाठी आज हे कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, प्रिन्स कट ब्लाऊज आपण शिवतो पण ते खालून उचकल्यासारखं तरंगल्यासारखं होतं पुढच्या बाजूने, छातीच्या बाजूला, तर तसं होऊ नये त्यासाठी कटिंगमध्ये काय बदल करायचा आणि कटिंग कसं करायचं हे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. त्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे आहेत. आता पॅटर्न काढताना सुरुवातीला इकडनं आपण आधी 1 इंच अंतर सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न काढणार आहोत. आता हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. इकडनं 1 इंच अंतर सोडलं आणि खालच्या बाजूने पण आपण हे 1 इंच अंतर सोडणार आहोत. प्रिन्स कट ब्लाऊज मध्येच फक्त आपल्याला हे खालूनही अंतर सोडावं लागतं. हे खालचं सोडलेलं जे अंतर आहे त्यामुळे जो आपला ब्लाऊज छातीच्या ठिकाणी खालून तरंगल्यासारखा होतो तो होत नाही, त्यासाठी आपल्याला हा खालचा 1 इंच अंतर सोडावं लागतं. मग हे जे सोडलेलं अंतर आहे हे आपल्याला सोडून बाकीचं पॅटर्न आपल्याला करायचं आहे. मग ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता 28 छातीच्या मापाचं हे आपण पॅटर्न बनवतो आहोत. ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. हे 14 इंचावर मार्किंग करून घेते. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर मुंड्याची माप. 28 छातीसाठी आपण शोल्डर घेणार आहोत 4.5 इंच. हे 4.5 इंचाचं मार्किंग करून घेते आणि मुंडा घेणार आहोत 5 इंच. सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे, त्यात काहीही बदल करायचा नाहीये. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 28चा चौथा भाग येतो 7 इंच. हे 7 इंचावर मार्किंग केलं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घेऊ नका, खाली सरळ खाली पट्टीने हे जोडून घ्या. त्यानंतर आपल्याला द्यायची मुंड्यांचे आकार. 1.5 इंचावर आपण मागच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. हे 1.5 इंचाचं मार्किंग केलं, हे पॉइंट मॅच करत आपल्याला हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून आतल्या बाजूला 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि आतमध्ये 0.25 इंच अंतर घेऊन हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत.
हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला घ्यायचं गळाखोलीचं अंतर. गळाखोली घ्यायची आहे आपल्याला 1.75 इंच. त्यानंतर गळ्याची उंची, गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता 5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 5.5 इंच घेतलं. हा बॉक्स तयार करून घेऊया आणि गळ्याला आकार देऊन घेऊया. हे इथे गळ्याला आकार दिला. त्यानंतर आता आपल्याला प्रिन्स कटचं टक्स कसा कट करायचं हे बघायचं आहे. आता ह्या पॉइंट पासून छातीचा 10वा भाग हे माप घ्यायचं आहे. पण मग हे 1 इंच सोडलेलं अंतर आणि हे 1 इंच सोडलेलं अंतर, इथून पुढे आपल्याला छातीचा 10वा भाग हे अंतर घ्यायचं आहे. आता 28 छातीचा 10वा भाग येतो 3 इंच. मी हे 3 इंचावर अंतर केलं आणि उभा टक्स आपल्याला ब्लाऊजच्या उंचीनुसार ह्या टक्सची उंची बदलत असते. उभा टक्सचं मार्किंग आपण 4 इंचावर करणार आहोत. हे अंतर करून घेऊया. ही प्रिन्स कट कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. हा प्रिन्स कट अंगामध्ये एकदम छान बसतो. दोन्ही बाजूला 1-1 इंचाचं मार्किंग करायचं. आता हा टक्स जेवढा जास्त आपण कट करणार तेवढा इथे खोलगट पफ आपला छान तयार होत असतो. आता आपण इकडनं साईडच्या बाजूला 1 इंच अंतर सोडलंय, त्यामुळे इकडे पण आपण हे 1 इंचाचाच टक्स घेणार आहोत. हे इकडे टक्स जोडून घेतले, पूर्ण खालच्या बाजूला पण हा टक्स जोडायचा आहे. मग हा जो खालच्या बाजू आहे तिथून आपण काच बटन पट्टीच्या बाजूकडे तिरकस जोडून घेणार आणि फिटिंगच्या बाजूकडे तिरकस जोडून घेणार. हे तिरकस जोडण्याचं कारण असं, आपण हे जे वाढवलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागात आहे. फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग लहान मोठा होऊ नये, त्यामुळे आपल्याला हे अंतर दोन्ही बाजूकडे जोडून घ्यायचं आहे आणि गळ्यापासूनही हे अंतर तिरकस असं जोडून घ्यायचं आहे. खालचं जे 1 इंचाचं अंतर आहे तिथपर्यंत हे अंतर जोडून घ्यायचं. मग त्यानंतर आपल्याला द्यायचा प्रिन्स कटचा हा गोलाकार. प्रिन्स कटचा गोलाकार देत असताना मुंड्यातून आपला हा आकार असा इथपर्यंत आला पाहिजे. मग हा जो पॉइंट आहे इथून हा असा गोलाकार द्यायचा आहे. मग इकडच्या बाजूला काही तसं मार्किंग नाहीये, हा हात आपला असा गोलाकार आहे, तिथे पॉइंटला जोडायचा आहे. हे झालं आपलं प्रिन्स कटचं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग कसं करायचं आणि हा टक्स कटिंग काढून कसा टाकायचा आणि कपड्यावर वाढवायचं कुठे, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कपड्यावर पॅटर्न वाढवायचं राहिलं तर हा प्रिन्स कट अंगामध्ये व्यवस्थित बसणार नाहीये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघत असताना तुम्हाला काही अडचण वाटल्या तर कमेंट करा, म्हणजे त्यावर तुमच्या अडचणी नक्की सोडवल्या जातील. दोन्ही भाग आपल्याला आता सोबत काढून घ्यायचा आहे. मागच्या मुंड्याचा आकार फक्त कट करून घेणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. हा झाला आपला मागचा भाग, पुढचा भाग इथे दोन्ही तयार झाले. आता हा पुढच्या भागाचं कटिंग नंतर करूया, पहिले मागच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मागच्या भागाचं कटिंग करताना हे जे आपण साईडला 1 इंच आणि खाली 1 इंच वाढवलेला होतो तो आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. ते पहिले आखून घेऊया आणि काढून टाकूया. तो 1 इंच आपला फक्त छातीच्या भागासाठी आपण पफसाठी तो वाढवलेला असतो. हे पट्टीने आखून घेऊया.
ही पॅटर्न काढण्याची अगदी सोपी पद्धत आहे. कमी वेळामध्ये आपला पॅटर्न तयार होतो म्हणून आपण घडीचा पेपर घेतो, म्हणजे मागचा भाग पुढचा भाग यात सोबत काढला जातो. तुम्ही वर्तमानपत्राचा जुन्या पेपरचा वापर केला तरी चालेल, कार्डशीटच वापरला पाहिजे असं काही नाही. हे इकडनं 1 इंचाचं पण मार्किंग करून घ्यायचं, कारण आपण खाली पण अंतर वाढवलेलं होतं. छातीच्या आकारानुसार हे वाढवलेलं जे अंतर आहे ते कमी जास्त होत असतं. तसं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. छातीचा आकार मोठा असेल तर हे अंतर किती सोडायचं ते पण त्यात आपण बघणार आहोत. तुम्हाला किती छातीच्या मापाचं ब्लाऊज लागतं तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडता का, काय व्हिडिओमध्ये बदल करावे असं वाटत असेल तर तेही कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे आपण तसं पुढचे व्हिडिओ बनवताना नक्की त्या गोष्टीचा विचार केला जाईल. आता इथे गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार देऊन घ्यायची आहे. आता गळाखोली आपण घेतली होती 1.75 इंच, याला गळाखोली तुम्ही 2 इंचापर्यंत घेऊ शकता. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता 8 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 8.5 इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता गळा जर पसरट हवा असेल तर खालच्या बाजूला हे अंतर असं वाढून घ्यायचं आणि गळ्यापर्यंत, गळाखोलीच्या अंतरापर्यंत तिरकस हे अंतर जोडून घेणार आहोत आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देणार आहोत. त्यानंतर खालचा टक्स शोल्डरचा मध्य घेतला तरी चालतोय किंवा तुम्ही इकडनं 3.5 इंचावर टक्स घेतला तरी चालतो. आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी करायचंय. उभा टक्स आपण 4.5 इंचाचा घेणार आहोत आणि ह्या पूर्ण टक्सचं शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. टक्स कसा शिवायचा याचा पण व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केलेला आहे, त्यानुसार आपल्याला ह्या टक्सचं शिवण पण परफेक्ट करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. तुम्हाला कुठल्या प्रकारचा व्हिडिओ बघायला आवडेल तसं सांगा, मग आपण तसाही व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. हा झाला आपला मागच्या भागाचा पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि वाढवायचं कुठे कपड्यावर हे समजावून सांगते. पहिले मुंड्याचा आकार कापून घेऊया. हा झाला मुंड्याचा आकार कापून. आता गळ्याचा आकार कट करून घेऊया. पेपर पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण कटिंग करून ब्लाऊज परफेक्ट शिवता कसं येईल असा विचार याच्यामध्ये केलेला आहे. कॅल्क्युलेशन कुठेही नाही आहे आपल्या पॅटर्नमध्ये. हे तिरकस कापून टाकलं, खालचं पण इकडनं तिरकस काढून टाकायचं आहे, इकडची बाजू पण तिरकस काढून टाकायची आहे.
मग ह्या टक्सचं कटिंग करायचं. आता टक्सचं कटिंग करताना हे जे त्रिकोण आहे इकडनं कट केला आणि हा जो आपण टक्स निघतोय हा आपल्याला काढून फेकून द्यायचा आहे. म्हणजे हे दोन भाग जेव्हा जोडले जातात तर छातीच्या भागामध्ये खोलगट असा सुंदर पफ तयार होतो. हा जो भाग होता आपण काढलेला हा काढून फेकून देणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस आपण हे शिवण करतो, शिवण करताना हा टक्स ज्यावेळेस शिवतो आपण हा भाग इथे खोलगट आपला पफ सुंदर तयार होतो. हे तुम्ही पॅडेड ब्लाऊज पण तयार करू शकता. आता हे पॅटर्न ज्यावेळेस तुम्हाला कपड्यावर ठेवायचं आहे, कपड्यावर तुम्हाला उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचं आहे, क्रॉसमध्ये कोणताही भाग ठेवायचा नाहीये. कपड्यावर तुम्हाला इकडची बाजू आणि इकडची बाजू ह्या दोन्हीही बाजू पूर्ण ह्या टोकापासून इथपर्यंत आणि ह्या टोकापासून इथपर्यंत दोन्हीही बाजू तुम्हाला शिवणासाठी जेवढा कपडा लागतोय पाव ते अर्धा इंचापर्यंत वाढवायचा आहे. कारण शिवण समजा तुम्ही कटिंग वाढवलं नाही, शिवण केलं तर हा भाग अजून जुळला जाईल, जुळल्यामुळे तुम्हाला खाली शिलाई मार्जिन कमी राहील, ह्या ठिकाणी पाहिजे तसं खोलगट पफ तयार होणार नाही, ब्लाऊजचं फिटिंग बिघडेल. त्यामुळे तुम्हाला कपड्यावर हे पॅटर्न वाढवणं खूप गरजेचं आहे. हे दोन भाग वाढवल्यामुळे बरोबर प्रॉपर हे असे एकत्र जोडले जाणार, फिटिंग करतानाही कपडा कमी पडणार नाही आणि शिवण आपला व्यवस्थित होईल. याला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार बाही लावा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.